नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याला एक गोड, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगण्यासाठी हे यूट्यूब मी लाईव्ह करत आहे. मित्र हो, महाराष्ट्राची फार मोठी जबाबदारी आता लातूरकरांच्या खांद्यावर येणार, त्या भैयाच्या खांद्यावर येणार. ज्या भैयांना मराठवाड्याची जिम्मेदारी होती त्या भैयांना आता महाराष्ट्राची जिम्मेदारी येणार. मांदला सहकारी साखर कारखान्याला मोळी टाकण्यासाठी आले असताना Nana Patole यांनी तुम्ही मराठवाडा सांभाळावा अशा प्रकारचं सांगितलं होतं. त्याच्या अगोदर आम्हाला आठवत आहे, जेव्हा अशोकराव चव्हाण हे Congress मध्ये होते तर तुम्ही Congress सोडू नका असं सांगत होते. याचा अर्थ हे भैया म्हणजे अमित भैया हे Congress सोडणार आहेत असं नाही, तर त्यांना अत्यंत महत्त्वाची जबाबदारी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश Congress च्या अध्यक्षपदाची जबाबदारी येणार आहे. जेव्हा Nana Patole यांनी त्यांना जबाबदारी दिली आणि जबाबदारी दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात भैयाचं हेलिकॉप्टर गिर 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 गेलं आणि सगळीकडं एक वन साईड BJP आपले Congress निवडून आले. आणि त्यानंतर मग भैयाचं हेलिकॉप्टर फिरे गरगरा रे गरगरा आणि विरोधकाचा जिरे आपोआप म्हणल्यासारखं काम झालं. मित्र हो, भैया फोन उचलत नाहीत, भैया भेटत नाहीत, भैया संपर्कात राहत नाहीत असे काही मूर्ख लोक म्हणतात, पण भैयामध्ये खूप बदल झाला आहे. आता महाराष्ट्राचं एक उदयोन्मुख नेतृत्व, ज्यांनी 8 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली, त्यांचे सुपुत्र अमित भैया देशमुख हे आमचे भैया नाही बरं का, जगाचे भैया ते भैया. कारण माझी भैयाची व्याख्या फार सोपी आहे. जो दिया लिया वो भैया, अकेलाच खाया वो काय का भैया, हे मी नेहमी सांगत असतो. आणि अशा एका परिस्थितीत सुखद बातमी सोमवारी म्हणजे उद्या अमित देशमुख यांचं नाव हे प्रदेश अध्यक्ष म्हणून जाहीर होण्याची 99.99 शक्यता आहे. आम्हाला आनंद होतोय की मग आम्हाला कुस्ती सुद्धा एका महाराष्ट्राच्या नेत्याबरोबर खेळण्याची संधी मिळणार आहे. आणि आज त्याने मराठवाड्यात विधानसभेचा त्यांचं हेलिकॉप्टर भरपूर फिरलं, पण सुदैवानं, दुर्दैवानं, योगायोगानं त्यांना फक्त स्वतःच्या भावाला सुद्धा निवडून आणू शकले नाहीत. फक्त स्वतः स्वतः म्हणल्यासारखं आणि अशोकरावजी चव्हाण यांनी म्हणल्यासारखं अनेक लटपटी खटपटी करून काकांनी रात पात जागून फक्त अमित देशमुख आले. आणि म्हणून अमित देशमुख हे आता उद्याचे नेते म्हणून बघत आहेत. काही जण म्हणतात अमित देशमुखांनी ग्रामीणकडे दुर्लक्ष केलं. जर अमित देशमुखांनी लक्ष दिलं असतं तर धीरज देशमुख हे सुद्धा निवडून आले असते. पण उद्याच्या स्पर्धेत राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो, कोण कोणाचा भाऊ नसतो. आणि मूर्ख लोक म्हणतात की अमित देशमुखनी रमेश कराड यांना छुपा पाठिंबा दिलता. हे वेड्याच्या नंदनवनात राहणारे लोक काही म्हणतात. पण सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळीकडं, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, विदर्भ सगळीकडं पुन्हा एकदा नव्या जम्यानं नव्या ह्यानं हे अमित देशमुख यांचं हेलिकॉप्टर फिरणार आहे आणि महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर येणार आहे. मध्येच प्रदेश अखिल भारतीय Congress ची इच्छा ही बंटी पाटलांना प्रदेश अध्यक्ष करायचं आहे. पण बंटी पाटील एक वेगळं व्यक्तिमत्व, ते म्हणतात की मला कोल्हापूरमध्ये लक्ष द्यायचं आहे, मला कोल्हापूरमध्ये लक्ष देऊ द्या, मग काय करायचं ते बघू. आणि शेवटी कारण महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी स्वीकारत असताना त्यांनी एवढे साखर कारखाने काढले, एक सम्राट म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, साखर सम्राट म्हणून पाहिलं जातं. लोह्यामध्ये एक साखर कारखाना घेतला, त्या लोह्याच्या साखर कारखान्याला प्रदूषण मंडळाची नुकसान भरपाईची 1 कोटीची नोटीस आली, तरी काही झालं नाही. तिसऱ्या भावाला हिरोला देशम फॅक्टरीसाठी म्हणजे सोयाबीनचा भाव चांगले होते त्यावेळेस काही कोटी रुपये, काहीशे कोटी रुपये दिल्याची चर्चा आहे. कुणी निंदा कुणी वंदा, पण यावेळेस मात्र अमित देशमुख हे प्रदेशाध्यक्ष होणार. सज्ज राहा, फटाके आणा, अणुबॉम्ब नाही पण दिवाळीचे बॉम्ब आणा, कुणी फुलझडे आणा, कुणी लढा आणा, आणि एकदा पुन्हा फिर वही दिल लाया हो आणि प्रदेशाध्यक्ष अमित देशमुख होणार. लागा तयारीला, चला काकू चला, मुंबईला चला, चला वहिनी चला, मुंबईला चला, झाले आपले भैया आता लवकरच प्रदेशाध्यक्ष. मित्र हो, मराठवाडा नेता परिवार, मराठवाडा नेता यूट्यूब आणि बद्दल परिवाराच्या वतीनं भविष्यात त्यांना शुभेच्छा. त्यांनी प्रदेशाध्यक्ष व्हावं आणि मग त्यांना कशा प्रकारे कार्यकर्ते सांभाळावे लागतात, मग कार्यकर्त्याचं खच्चीकरण कसं करावं लागतंय किंवा कसं करून लागतंय आणि मोहाळ कसं उठतंय, मोहाळ उठतंय, माशा मिळतात, माशा सगळ्या अंगाला धापडं युजी तर चावतात, पण मध मात्र दुसरेच खातात. तर एकदा सर्वांची इच्छापूर्ती, त्यांच्या निकटवर्तीयांची इच्छापूर्ती, त्यांच्या जवळच्याची इच्छापूर्ती आणि भैयाची स्वप्नपूर्ती, प्रदेशाध्यक्षाची महान जबाबदारी त्यांच्यावर अवघ्या काही तासात म्हणजे कदाचित 36 तासात, 24 तासात त्यांच्यावर ही जबाबदारी होणार आहे. म्हणून आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. चला पेढे वाटा, फटाके उडवा, गुलाल उधळा आणि स्वागताला सज्ज राहा. अमित भैया प्रदेश Congress चे अध्यक्ष होणार आणि ते वक्तृत्व, ते सगळं बोलणं, ते ॲक्शन, सगळं सगळं पुन्हा सगळ्या महाराष्ट्राला बघायला मिळणार. आणि असं ते खोटं नाही बोलणार की चला उजनीचं पाणी latur ला, कारण असलं हे latur सहन करू शकतात. इथंच सहनशील लोक आहेत, इथंच कॉस्मोपॉलिटियन राजकारण आहे. आणि अशा एका परिस्थितीत तर स्वागत करूया, कमानी उभारूया आणि अमित भैया लवकरच प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. चला, खूप खूप शुभेच्छा, नमस्कार. आवडलं मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि आपल्या काय म्हणणं आहे ते माझ्या वैयक्तिक अकाउंटवर तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवा. धन्यवाद, नमस्कार.